नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे विनाश काले विपरीत बुद्धी. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन आहे प्रीती सप्रे यांचे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. विभा, उठ उठ लवकर. आज आकाशवाणीवरचा सुगम संगीताचा कार्यक्रम तुला होस्ट करायचा आहे. तयारी झाली का तुझी? उशीर व्हायला नको. मला पण बातम्या एकदा रिकॉल कराव्या लागतील. चल उठ ग लवकर, प्रभा विभाला ढोसत म्हणाली. काय यार, मी कशाला आली होती या मुंबईत? हिरोईन बनायला आणि काय करते तर सुगम संगीताचं अँकरिंग. तुझं उगीच ऐकलं मी. किती सकाळी उठावं लागतं, शी, विभा म्हणाली. वा ग, हिरोईन म्हणजे हिरोईनला फक्त झोप काढायचं काम असतं का दिवसभर, असं वाटतं की काय तुला? हिरोईनला तर कायम फ्रेश राहावं लागतं आणि डायरेक्टर जेव्हाही म्हणतात तेव्हा टेकसाठी तयार राहावं लागतं, अगदी भल्या पहाटेसुद्धा. कळलं? मी वाचलंय मासिकात, प्रभा म्हणाली. बरं बाई, उठते, असं म्हणून विभा मोठ्या अनिच्छेनेच उठली. नेहमीप्रमाणे त्या दोघीही आकाशवाणी केंद्रात गेल्या, काही कार्यक्रमांचं निवेदन केलं, बातम्या दिल्या आणि काम आटोपल्यावर संध्याकाळी घरी आल्या. संध्याकाळी ईमेल्स चेक करताना विभा ओरडतच प्रभाला म्हणाली, ए प्रभे, हे बघ, एका ॲडची ऑफर आली आहे मला. उद्या जायचंय, जुहूला ऑफिस आहे त्यांचं, त्यामुळे मी येऊ शकणार नाही उद्या आकाशवाणी केंद्रात. अरे वा, कोणत्या प्रॉडक्टची जाहिरात आहे? प्रभाने उत्साहाने विचारलं. तशी विभा जरा शांत झाली. काय झालं ग, शांत का झालीस? प्रभाने विचारलं. तसा तिने त्या प्रॉडक्टचा फोटो असलेला ईमेल दाखवला. ते बघून प्रभाला लाजल्यासारखं झालं. तिनं म्हटलं, विभा लगेच रिजेक्ट कर ही ऑफर, काहीच अर्थ नाही. आता असं कसं एकदम रिजेक्ट करू? बऱ्याच दिवसांनी कुठे आता मला ही ऑफर आली. ही ऑफर जर रिजेक्ट केली तर मला कोणीच कुठलीच जाहिरात ऑफर करणार नाही. मग बॉलिवूडमध्ये जाण्याचं स्वप्न कसं पूर्ण होईल? अगं पण जातेच कशाला बॉलिवूडमध्ये? आपल्यासारख्या साध्या सरळ लोकांचं ते फील्ड नाही. मृगजळ आहे ते विभा. प्रसिद्धी पैशासाठी धावत राहावं लागतं आणि शेवटी हाती काहीच लागत नाही. तू ते वेड डोक्यातून काढून टाक. तुला हवं तर जाहिराती कर, पण त्याही चांगल्या. शॅम्पू, एनर्जी ड्रिंक, टूथपेस्ट वगैरे या प्रॉडक्ट्सच्या कर. या ईमेलमधल्या प्रॉडक्टच्या चुकूनही करू नकोस, प्रभा पोट तिडकीनं म्हणाली.
मी थोडा विचार करेन आणि मगच निर्णय घेईन, विभा म्हणाली. त्या दिवशी प्रभाच फक्त आकाशवाणी केंद्रात गेली. विभा घरीच राहिली. तिनं दिवसभर विचार केला आणि एक निर्णय घेतला. संध्याकाळी प्रभा घरी आल्यावर तिनं विभाला विचारलं, काय गं विभा, काय ठरवलंयस मग? प्रभे, तुला काहीही वाटो, पण मी ती जाहिरात करण्याचं ठरवलंय. मला हिरोईन व्हायचंय आणि त्यासाठी मला जे जे करावं लागेल ते ते मी करणार. मी असं तुझ्यासारखं काकूबाई आयुष्य नाही जगू शकत. प्रभाला तिचं म्हणणं काही पटलं नाही, पण ती काही बोलू शकली नाही. तिने फक्त एवढंच म्हटलं, ठीक आहे विभा, जे काही तू ठरवलं ते तू कर, कारण जे काही चांगले वाईट परिणाम होतील ते शेवटी तुलाच भोगायचे. विभा दुसऱ्या दिवशी ॲड एजन्सीमध्ये स्क्रीन टेस्टला गेली. प्रभा नेहमीप्रमाणे आकाशवाणी केंद्रात गेली. विभाने प्रभाला संध्याकाळी आनंदाने तिचं सिलेक्शन झालं, ॲडचं शूटिंग झालं आणि पुढच्याच आठवड्यात ती ॲड टेलिकास्ट होणार असं सांगितलं. प्रभाने तिला औपचारिकपणे अभिनंदन केलं. विभाला त्या ॲड शूटचे खूप पैसे मिळाले होते, त्यामुळे आकाशवाणीचे काम तिने सोडले व ॲड मिळवण्यावरच तिने लक्ष केंद्रित केले. इकडे प्रभा नियमितपणे तिच्या कामाला जात होती. एका आठवड्याने विभाची ती जाहिरात सर्वत्र प्रसारित झाली आणि सर्वत्र देशभर वादळ उठलं. सगळीकडून चांगल्या वाईट प्रतिक्रिया येऊ लागल्या. विभाचा फोन सारखा खणखणू लागला. तिच्या परिचितांचे, मैत्रिणींचे, नातेवाईकांचे तिला चांगली वाईट प्रतिक्रिया देणारे फोन येऊ लागले. तिच्या आईवडिलांनी आमचं आडनाव लावू नको आणि आम्हाला ओळखही दाखवू नको, तुझं आमचं नातं संपलं असं निक्षून सांगितलं. त्या जाहिरातीनं एवढा मोठा तहलका होईल असं तिला वाटलंच नव्हतं. आई वडिलांची, नातेवाईकांची प्रतिक्रिया बघून ती जरा हबकलीच, पण तिच्या ॲड एजन्सीच्या लोकांनी तिला धीर दिला. अशा प्रतिक्रियांची तुला हळूहळू सवय होईल आणि यामुळेच तुझ्यासाठी बॉलिवूडचा दरवाजा उघडेल असं सांगितलं. तिची ती जाहिरात एवढी प्रसिद्ध झाली की एका इंटरनॅशनल मासिकाने सुद्धा त्याची दखल घेतली आणि फ्रंट पेजवर तिचा फोटो छापला. तिला सिनेमाच्या बऱ्याच ऑफर्स येऊ लागल्या. कुठला सिनेमा स्वीकारायचा या विचारात ती पडू लागली. मग एक बिग बजेट सिनेमा करायचा तिने ठरवलं. मदन चोपडा या प्रसिद्ध प्रोड्युसरचा सिनेमा तिने साईन केला. त्याची सायनिंग अमाऊंट मिळाल्या मिळाल्या ती जुहूला एका फ्लॅटमध्ये रेंटने राहू लागली. प्रभाचा फ्लॅट तिनं कधीच सोडला होता.
प्रभा आता आकाशवाणीबरोबरच दूरदर्शनवर सुद्धा बातम्या द्यायची. विभाच्या सिनेमाचं शूटिंग सुरू झालं. वेगवेगळे इमोशनल लव्ह सीन्स करणे, टेक घेणे, वेगवेगळे डायलॉग्स म्हणणे, वेगवेगळ्या हेअरस्टाईल्स, वेगवेगळ्या भूमिकेनुसार कॉस्ट्युम्स परिधान करणे, एकूण कॅमेरा, लाईट, ॲक्शन मध्येच तिची दिवसाची रात्र होऊ लागली. एकदा डायरेक्टरने तिला अत्यंत कमी कपड्यांमध्ये एक सीन करण्यास सांगितला. त्याला ती आढेवेढे घेऊ लागली. तेव्हा ही भूमिकेची गरज आहे, आपण कलाकार आहोत, भूमिकेसाठी आपल्याला हे करावंच लागतं असं वगैरे म्हणून त्याने तिला तो पोशाख घालण्यासाठी राजी केलं. डायरेक्टरच्या गोड गोड बोलण्यामुळे विभा त्याच्यावर इम्प्रेस होऊ लागली. डायरेक्टरचा सुद्धा तिच्यातला इंटरेस्ट वाढू लागला. हळूहळू त्यांची घसट वाढली. रात्री बेरात्री ते एकमेकांसोबत राहू लागले. ती त्याच्यासोबत अनेक पार्ट्यांना जाऊ लागली. अशाच एका पार्टीला गेली असताना एका अभिनेत्रीने तिच्या नकळतच ड्रग मिश्रित ड्रिंक पाजलं. त्यामुळे तिला खूप गरगरायला लागलं. तिने तिचा डायरेक्टर बॉयफ्रेंडला तसं सांगितलं. त्याने तिला तिथल्या एका खोलीत नेऊन झोपायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिला जाग आली तेव्हा ती तिच्या फ्लॅटमध्ये होती आणि तिच्या बाजूला तिचा डायरेक्टर बॉयफ्रेंड बसला होता. तो तिला म्हणाला की तुला सवय नसल्याने गरगरल्यासारखं झालं होतं, हळूहळू होईल सवय. आणि ब्रेकफास्ट वगैरे आटोपून ते दोघेही सिनेमाच्या सेटवर पोचले. काही महिन्यांनी फिल्मचं शूटिंग पूर्ण झालं, फिल्म रिलीजही झाली आणि प्रेक्षकांनी ती फिल्म अक्षरशः डोक्यावर घेतली. बॉक्स ऑफिसवर तिनं करोडोंचा गल्ला कमावला. तिला नव पदार्पण अभिनेत्रीचं अवॉर्ड पण मिळालं. विभाला फारच आनंद झाला, कारण तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं. प्रभाने तिला अभिनंदनाचा फोन केला तेव्हा विभा तिला म्हणाली, प्रभा, मी तेव्हा ती ॲड केली म्हणून मला हा दिवस बघायला मिळतोय. आज मी खूप खुश आहे. त्याच प्रोड्युसर मदन चोपडा यांच्या तिने आणखी दोन फिल्म साईन केल्या. आता तिने जुहूला स्वतःचा एक स्टुडिओ फ्लॅट विकतच घेतला होता. एका दिवशी संध्याकाळी तिला प्रोड्युसरच्या ऑफिस ऑफिसमधून मीटिंगसाठी बोलावलं म्हणून फोन आला. ती लगेच तिथे पोचली. थोड्या वेळ रिसेप्शनला थांबून तिला मदन चोपडाच्या केबिनमधून बोलावणं आलं. ती आत गेली तर तिथे मदन चोपडा, तिचे डायरेक्टर बॉयफ्रेंड बसलेले होते. त्यांनी येऊ घातलेल्या फिल्मबद्दल चर्चा केली आणि तिला डिनरसाठी थांबायला सांगितलं.
तिघांचेही डिनर झाल्यावर तिचा डायरेक्टर बॉयफ्रेंड काही महत्त्वाचं काम आहे असं सांगून निघून गेला. ही पण निघणारच होती की मदन चोपडाने तिला थांबवलं. तिला कळेना, सगळी चर्चा झाल्यावर आता का थांबवलं असेल बरं? लवकरच तिची ही शंका दूर झाली. मदन तिच्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करू लागला. तिने विरोध केल्यावर त्याने तिचा त्याने तिला तिचा आक्षेपार्ह अवस्थेतील एक व्हिडिओ दाखवला. तो बघून तिला तीव्र धक्का बसला. तो व्हिडिओ कोणी आणि कधी काढला याचा संभ्रम तिला झाला. मदननी तिच्या हतबल अवस्थेचा तिच्याशी गैरवर्तन करून फायदा उठवला. जेव्हा तिला कळलं की तो व्हिडिओ तिच्या डायरेक्टर बॉयफ्रेंडनेच काढला आणि मदनला दिला, तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला. त्या धक्क्यातच ती घरी आली. मदनने तिला ब्लॅकमेल करून तिचं जिणं अगदी हराम केलं. आणि एक दिवस न्यूज चॅनल्सवर सर्वत्र हीच ब्रेकिंग न्यूज झळकत होती. प्रभाला जेव्हा आजचे बातमीपत्र सादर करण्याची वेळ आली तेव्हा ही बातमी बघून तिला शॉक बसला. ही बातमी ती वाचू शकेलही की नाही याची तिला शंका वाटू लागली. पण ऐनवेळी दुसरं कोणी बातम्या वाचायला उपलब्ध नसल्याने तिलाच ती बातमी मोठ्या जड अंतःकरणाने वाचावी लागली. प्रसिद्ध अभिनेत्री विभावरी यांची विष प्राशन करून आत्महत्या. प्रभाला तिच्या फ्लॅटवरचे आणि आकाशवाणी केंद्रातले त्यांचे जुने खेळीमेळीचे दिवस आठवले. हिरोईन होण्याच्या हव्यासापायी विभानं तिचं बहुमूल्य आयुष्य सम गमावलं होतं. एका मृगजळाच्या मागे धावून तिचा विनाश झाला होता. विनाशकाले विपरीत बुद्धी ही उक्ती तिनं सार्थ केली होती. तिने ती जाहिरात स्वीकारणे ही तिच्या विनाशाची नांदीच होती. धन्यवाद.